तर शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या बरं.
माझा नाव दीपक इंगळे, लोणी बाजार.
बरोबर.
माझा नंबर आहे, मोबाईल नंबर 9922829476.
बरोबर. शेतकऱ्यांनी कधी पण फोन केला तरी आपल्याकडे गाई उपलब्ध असतात.
हो, रेडी असतात आपले गाई, रेडी असतात गायांचं काही नाही.
कधी पण फोन करा. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी आपल्याला पुरेपूर माहिती दिलेली आणि चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी मित्रांना जर गाई खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा, गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. माझ्या चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर गाईच्या मागे 2-4 हजार रुपये आपण कमी करून देणार आहेत.
हो, स्वतः मी 2-3 हजारांनी कमी देतो गाई, कारण माझा आर्मी रिटायर माणूस आला तर त्याच्यासाठी फॅसिलिटी माझी सवलत आहे 100%.
कमी करून देणार आहेत आपण. 100% एक सर्व्हिसमॅन व्हायला ना नक्की तुम्ही मदत करणार आहेत.
हा, हो, 100%.
बरोबर, कारण आपले भारताचे रक्षण करतात ते.
त्याच्यासाठी नाही नाही, आता मी स्वतः बी रक्षण केलेलं आहे, त्याच्यामुळे मला काय ते त्यांचा एक अभिमान आहे माझा, म्हणजे स्वतःचा एक देशासाठी ते लढत असतात, देशाला सुरक्षित ठेवण्याचं काम ते करीत असतात.
बरोबर. तुम्ही पण संरक्षण आहो ना, तुम्ही पण एक सर्व्हिसमॅन आहे. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि ते जोपर्यंत आहे चंद्र सूर्य तारे तोपर्यंत त्यांचा
तोपर्यंत आपण किती वर्ष सर्व्हिस केली होती मग?
मी आहे ना 9 वर्ष सर्व्हिस केली.
9 वर्ष सर्व्हिस केली. त्यानंतर मग आपण हा बरोबर.
माझी आई आजारी पडली, त्याच्यानंतर देखभाल करायला कोणी नसल्यामुळं मला ती सोडावं लागली.
बरोबर. सोडावी लागली.
हा, बाकी मी 92 साली, 1992ला, हा GD clerk म्हणून होतो मी,
कधी भरती आले होते मग आपण? 92 साली भरती आले. बरोबर. GD क्लार्कमध्ये तुम्ही भरती झाले, 9 वर्ष सर्व्हिस केली देशाची.
9 वर्ष सर्व्हिस.
अभिमान आहे प्रत्येकाला तुमचा. आणि तुम्ही त्यानंतर मग आपण गाईंचा व्यवहार करायला लागले.
तसं म्हणजे गायींचा व्यवहार तर आहेच माझा, परंतु दुसरे पण असे म्हणजे रिअल इस्टेटचा वगैरे व्यापार.
बरं. हो, बरोबर. काही वडील पारद होता का आपला व्यवहार हा?
नाही, माझे वडील करायचे पहिले, हो, म्हणून मी पण करायला लागलो.
वडील करायचे म्हणून तुम्ही शिकले त्यातून. बरोबर.
आणि पहिली गोष्ट म्हणजे असं कमीत कमी त्यांना बा आपणही चांगला सल्ला देऊ शकतो किंवा त्यांना चांगली गाय देऊ शकतो.
चांगला सल्ला देऊ शकतो आपण. बरोबर.
म्हणजे
या बाजारामध्ये काही फसवणूक वगैरे कोणाची होती का फसवणूक वगैरे?
होती ना, होती फसवणूक बरोबर होती.
हो.
आणि कसं असतं, एखाद्याला जर नाही कळलं तर इथं काही समजून सांगत नाही, अशी भानगडी समजून सांगत नाही.
बरोबर. बरोबर. या ठिकाणी नेमकं कोणत्या गोष्टीची फसवणूक होते म्हणजे शेतकऱ्यांना?
सडमुख असू शकतं किंवा गाईला वासरू लावू शके असतं किंवा गाईच्या समजा जार वगैरे गुंतलेला असतो.
सडमुख असू होतं. बरोबर.
दाखवला या
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी भरपूर गाई विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. आपण त्यांनी आपली पुरेपूर माहिती त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली. जे आपण शेतकरी मित्रांना जर गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. हे फक्त दोन दोन दाते, क्वालिटी पाहू शकता आपण. एक नंबर आहेत, लहान गोर आहेत.
गाई पण चांगले आहे.
बरोबर. कसे कसे भावाने आहेत आता हे?
आता हे काय 65-60च्या भावाने देऊन टाकू.
65 भावाचे आणि किंवा 60च्या भावाने आहेत.
हा,
सध्या बाजार लई मंदीवर आणि किमती पण एकदम रिजनेबल आहे सध्या आता.
कमीच आहे आता सध्या.
बरं.
चारेचा तुटवडा आहे, खाद्याचे भाव 33 गेले आणि दुधाला भाव 33चे, मग ते ताळमेळ जमत नाही.
हो हो. 33ला गेले. बरोबर. त्यामुळे जरा गिऱ्हाईक कमी आहे.
तेव्हा माझं तर पशुसंवर्धन मंत्र्यांना एक विनंती आहे का पशु खाद्यावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे, कारण शेतकऱ्याला हा धंदा परवडणार नाही.
बरोबर. बरोबर, पुरवडत नाही खरंच.
म्हणून त्यांनी खाद्याचे भाव हे नाही नियंत्रित ठेवले पाहिजे.
हो हो, नियंत्रण ठेवायला पाहिजे.
सरकारची जबाबदारी आहे का कोणताही बी व्यवसाय असो त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम हे सरकारचं असतं.
बरोबर. हो हो, बरोबर बरोबर
सरकारनं हे पशु जे खाद्य बनतं, आज सध्या सर्वांचं मार्केटिंग चालू आहे, जो जास्त समजा कॉम्पिटिशन चालू आहे, जास्तीत जास्त पैसे कमवण्याचं काम चालू आहे खाद्यवाल्यांचं.
बरोबर बरोबर बरोबर. हो हो,
ते खाद्य कमी झाल्याशिवाय दूध धंदा परवडणार नाही.
दूध धंदा पुरवडणार नाही.
असं
आणि या ठिकाणी सहसा जास्त व्यापारी दिसतात आपल्याला या ठिकाणी.
हो, सर्व व्यापारी वर्गच या लोणीच्या बाजारमध्ये असतो.
शेतकरींच्या, मग शेतकरींच्या काही येत नाही का या ठिकाणी?
शेतकरी येतो पण आता सध्या नाही.
हो,
शेतकरी येतो जून महिन्याच्या आसपास, पानकाळ्याच्या तोंडी येत असतो.
जून महिन्याच्या आसपास. बरोबर बरोबर.
आणि शेतकऱ्याचा असं आहे का शेतकरी इथून आपला व्यापारी वर्ग इथून गाय घेऊन पुऱ्या महाराष्ट्रामध्ये पार्सल करतो आणि तिथं तो जाऊन येतो.
हो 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 हो, पार्सल करतो. आणि बाकी खेड्यापाड्यामध्ये पण शेतकऱ्यांकडून खरेदी करतात.
नाही, इथं खेड्यापाड्यामध्ये म्हणजे हे व्यापारी खेड्यापाड्यातले आणत्या आणि इथून डायरेक्ट व्यापारी घेऊन विकायला जातात.
बरोबर, इथून आणतात. हो, विकायला जातात.
हो, असं आहे.
बरोबर. तर शेतकरी मेन बाजार हाच आहे आधी.
म्हणजे मेन बाजार हा, म्हणजे इथून तुम्हाला 50ला गाय समजा आम्ही दिली ना तर तिकडे 60-65ला ते विकी द्या.
बरोबर बरोबर. 60 ला मग बरोबर, आपलं भाडं थोडं खर्च पाणी निघावं लागतं.
हो, मग तुम्हाला इथंच परवडन ना किंवा आपल्या गोठीवर परवडन.
बरोबर. तर समजा जर कोणत्या शेतकऱ्याची या ठिकाणी जर फसवणूक झाली तर काही परत वगैरे घेता का? काही काही कमिटी का
आता तसं बाजार कमिटी आमची एकदम चांगली आहे, शेतकऱ्याला सपोर्ट करते.
काही मदत करते का प्रत्येकाला? करते का?
हा, आमचे राधाकृष्णजी विखे साहेब सर्वांना सांगितलेलं आहे इथं
बरोबर. हो, इथले चेअरमन कोण आहे मग नेमकं बाजार समितीचे?
बाजार समितीचे चेअरमन का अय्यर पाटील आहे मला.
आयरे पाटील आहेत का?
हां, तर साहेबांनी सुजितदादांच्या माध्यमामधून एकदम ह्या बाजारला शिस्त आहे आणि त्यांनी पूर्ण सांगितलेलं आहे का बुवा शेतकऱ्याला तुम्ही सपोर्ट करीत चला, आणि करतात.
बरोबर. हो हो, सपोर्ट करा.
हा, 100% करतात.
करतात, बरेच जण करतात. बरोबर,
त्याच्यामुळं इथं काही शक्यतो अडचण येत नाही.
अडचण येत नाही या ठिकाणी. या ठिकाणी लहान कालवडी पण असतात, गाई पण असतात, भरपूर आहेत,
हा आहे ना, तिथं कालवडी तपासून गाई भेटतात, खाट्या गाई भेटतात, हा सर्वच भेटतात तिथं.
तपासून गाई भेटतात. बरोबर
आता मंगळवारी इथं गाई म्हशींचा बाजार पण भरवलेला भरलेला आहे, भरलेला दोन बाजार, आता दुसरा बाजार आहे.
बरोबर. बाजार पण भरणार आहे का आता? सुरुवात भरलेला आहे, पण या ठिकाणी पहिले म्हशी वगैरे काही येत नव्हत्या, पण आता चालू झालेलं आहे.
नाही, पहिले नव्हता, आत्ता सध्या चालू झाला म्हशींचा बाजार.
बैलांचा पण चालू आहे.
हो, आता चालू झाला सध्या.
बरोबर, आता बैलांचा वगैरे पण चालू झालेला आहे.
हा, बैलांचा पहिल्यापासून आहे, म्हशींचा मागच्या मंगळवारपासून, म्हणजे दर मंगळवारी बाजार असतो.
बैलांचा आता पहिलेपासूनच आहे, पहिलेपासूनच आहे या ठिकाणी. हो, आता भरणार आहे आता.
हो, 100.
बरोबर. तर सर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या परत एकदा.
माझा नाव दीपक इंगळे, लोणी.
हो
माझा मोबाईल नंबर आहे 9922829476.
बरोबर. शेतकरी मित्रांनो,
आणि शेतकरी बंधू भगिनींना माझी विनंती आहे, चांगल्या माणसाकडून गाया घेत चला, कारण फसवणारी लोक जास्त आहे आणि थोडंसं आपल्याला पण कळलं पाहिजे त्याच्यामध्ये.
हो, गाई घ्या, कारण फसवणूक व्हायला नाही पाहिलं. बरोबर बरोबर बरोबर
समजा सडमुखं असलं तर एका गाईचा खालीवर पाख असतो किंवा तिचं जर वर सड गेलेलं असतं आणि अंग जर पडणार असेल तिचं अंग माय अंग असं मोठं झालेलं असतं.
बरोबर. हो हो, बरोबर. मोठं झालेलं असतं.
हो, असं थोडंसं पाणी पाझरल्याने असं पाझरत असतं.
बरोबर बरोबर बरोबर.
शक्यतो या दोन गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवा.
म्हणजे येताना जर कोणी पारखी लोकांनाच घेऊन या, जे पारखी असतात.
नाही, पारखी म्हणजे आपल्यालाही थोडंसं त्याच्यामधलं नॉलेज पाहिजे.
हो ना, बरोबर. म्हणजे आपले वडील बाबा वगैरे कोणी असं, बरोबर आहे.
हा, सर्वच लोक काय आपले उपकार करायला निघालेले नाहीये.
तरी बाकीचे आहेत भरपूर आपल्याला मदत करतात बाकीचे व्यापारी.
हा, असं. हो, नाही भरपूर म्हणजे आमच्या सारख्यांच्या गाठी झाली फसतच नाही, तो विषयच नाही.
तर 100%. हो हो, चांगला माल आपल्याला भेटतो या ठिकाणी.
हा, कारण कसं आहे, आपला शेतकरी वर्ग आहे ना तो.
असं कसं राहतं, एकदा जर आपण व्यवहार चांगला केला तर तो चार लोकांना सांगतो, बरोबर आहे.
असं 100%, 100%.
आणि जर आपण त्यांची फसवणूक केली तर तो चार लोकांना सांगेल की काही खरेदी करू नका भाऊ.
येतच नाही अहो. शेतकरी वर्ग कधीतरी सोनं नाणं मोडून डेअरीवाल्याची उचल घेऊन कष्ट पूर्ण करून ते बिचारे ते गाई घेत असतात.
असं कष्टाचे पैसे असतात शेतकरीचे भरपूर, गाई खरेदी करते का नरकात जाणं आहे.
त्यांना फसवणं म्हणजे नरकात जाणं, इतकं मोठं पाप आहे.
आणि ही आपली माता आहे, देवी असं आहे आपली गाय माता असते आपली, आणि त्याच्या मागून जर आपण फसवणूक केली तर आपलं बी नुकसान आहे त्यामध्ये.
हा हा हा.
बरोबर आहे,
आता कसं असतं व्यापारी वर्गाला कसं आहे बघा, जेवढी गाय खोटी तेवढा जास्त नफा, जेवढी खरी गाय तेवढी कमी नफा.
बरोबर, खरी बात आहे. कमी नफा असतो ते, खरी बात आहे.
हा, म्हणजे व्यापारी वर्ग असाच आहे.
हो हो
आणि शक्यतो तर आपला जो समाज आहे तर ते समाज शक्यतो कोणाला फसवण्याचा प्रयत्न करीत नाही, करीत नाही या.
हो हो, फसवण्याचा प्रयत्न करत नाही, बरोबर. पण बाकी सांगता येत नाही कोणाचं, नशीब
हा, पण आता त्याचं नशीबच जर फसायचं असलं त्याला आपणही काही करू शकत नाही, असं राहतं.
काही काही करू शकत नाही, बरोबर.
आणि त्याचं असं आहे, सर्वात महत्त्वाचा पॉईंट असा आहे का गाई हा जिवंत जीव आहे.
हां हां, जिवंत जीव,
हा व्यापार 2 नंबरमध्ये मोडतो. घेताना त्याच्या कपाळावर किंमत नाही, देताना त्याच्या कपाळावर किंमत नाही.
किंमत नसते, बरोबर बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आणि मी असं समतोलामध्ये या गायांचा व्यापार करीत असतो किंवा व्यवहार करीत असतो.
हो हो, व्यापार करीत असो, बरोबर, खरी बात आहे.
म्हणून गाई ही जिवंत जीव आहे. हा एकमेव व्यापार असा आहे का गाई कोणतीही असू द्या, तो मग आजारी पडणार आहे, तिचं सडमुख होणार आहे, ती मरणार आहे, हा जीव आहे.
हो हो, बरोबर. हो हो, बरोबर. जीवे
त्याच्यामुळं हे आपला सारा नशिबाचा भाग म्हणून गाईच घ्यायची.
म्हणजे गॅरंटी कोणाची नाही आता, असं होऊन गेलं आता, माणसाची गॅरंटी नाही आता.
हो, गॅरंटी आता माणूस नाही का 2-2 लाख रुपये महिन्याचा माणूस आहे, तो सुद्धा आजारी पडतो, तो सुद्धा मरतो.
तर बरोबर बरोबर
काय म्हणजे भगवंतानी कोणी अमर केलेलं नाही, सर्वांना मरण दिलेलं आहे आणि निश्चित आहे.
बरोबर, खरी बात आहे. 100% मच्छी ते
फक्त एवढं आहे, आपण ही आशावादी म्हणून जगत असतो आणि गाई ही आपल्या नशीब म्हणून घ्यायची असती.
जगत असतो, बरोबर आहे, खरी बात आहे.
हो, तिला 100%
कारण तुम्ही पण जेव्हा खरेदीसाठी जातात तुम्हाला पण तिथं काही माहिती नसतं, तुम्ही पण 2 दिवसाची बघितली असते.
शेतकरी आम्ही खरेदी केल्यानंतर शेतकरी हा कायलाच बांधून नसतो, पहिली गोष्ट.
हो नाही, बरोबर आहे, खरी बात आहे.
आता व्यापारी वर्गाचं कसं असतं, त्याला 2 रुपये भेटत असते म्हणून तो त्याला बांधून असतो.
बांधून असतो,
आणि व्यापारी वर्गाला कळतं पण बा ही सडमुख आहे, या गाईत फॉल्ट आहे, मग ती गाई तो घेत पण नाही, आणि घेतली बी तर तो सांगून शिकून किंवा तशी बी विकू शकतो असं.
बरोबर, फॉल्ट आहे, बरोबर बरोबर, विकू शकतो, बरोबर
म्हणून व्यापारी वर्ग हा काय म्हणजे पोथी पुराणामध्ये जरी तुम्ही बघायला गेले तर व्यापाऱ्याला पाप आणि पुण्य हे काही कुठे दिलेलं नाही, कारण व्यापाऱ्याला सारं मापची, कारण त्याचा घरचं काही नसतं, म्हणून त्याला माफ केलेलं असतं बाकी काही नाही.
बरोबर, पुण्य कुठे दिलं नाही, बरोबर आहे, घरचंच काही नसतं त्याचावाला, माफ केलेलं आहे, बरोबर. तर धन्यवाद, तुम्ही पुरेपूर माहिती शेतकऱ्या बांधवांना दिलेली, बरोबर.
हो चालेल. आणि हे असं आहे बरं का साहेब, पहिल्या आपल्या गावठी गाई असायच्या तर त्यांना मिनरल मिक्सचरची गरज नसायची.
हो, गावठी गाय सच्या, बरोबर
तर आता हे काय झालं, या संकरित गाय आहे, यांना 24 घटक हे त्याच्या शरीरामध्ये जावं लागतात, म्हणजे मिनरल मिक्सचर हे तिला कंटिन्यू असावं लागतं.
बरोबर, जावं लागतात. बरोबर. हे कोणकोणत्या वातावरणामध्ये सूट होता म्हणजे?
आता हे पूर्ण वातावरणामध्ये उन्हाळा, हिवाळा, पानकाळा.
सूट होता.
हो चालेल, म्हणजे असं काही नाही का ते होत नाही म्हणून.
म्हणजे प्रॉपर जात कुठली याचं?
आता जाती ना, तुम्ही जी गाय पाहशाल का तिची वेगळीच जात राहते.
हो हो.
आता ही गाय आहे ना, ही गाय प्युअर होल्स्टीन मध्ये मोडते, HF मध्ये.
बरोबर. हो, होस्टेलमध्ये. बरोबर बरोबर
दुधालाही चांगली, तब्येत धरायलाही चांगली.
बरोबर.
आता ही आहे ना, ही जर्सी मध्ये मोडते, हा HF मध्ये मोडते आणि होल्स्टीन क्रॉशीला.
हो, जर्सीमध्ये येते. बरोबर. होस्टेल क्रॉस आहे.
म्हणजे अशा जिची व्हॅन आहे ना, ही जी व्हॅन आहे ही गायची कॅपॅसिटीनुसार करावं लागतं.
हो हो हो. बरोबर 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 बरोबर
कॅपॅसिटीनुसार भैया, कॅपॅसिटीनुसार करावं लागतंय.
बरोबर
तिच्या दुधाची कॅपॅसिटी असावं लागते, मग तिला व्हॅन व्हॅन मोठी.
बरोबर. हो.